कुरुंदवाड येथे कृष्णा वेणी यात्रा सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही भरवली जाणार आहे. मात्र यात्रेची जागा व यात्रेतील दरांबाबत कुरुंदवाड प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये गेल्या चार ते पाच दिवसांपासून तणावाची स्थिती आहे. यात्रेतील पाळण्याचा ठेका एका व्यक्तीला न देता इच्छुक असणारा प्रत्येकाला तो मिळावा अशी नागरिकांची इच्छा आहे. मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी ही मागणी मान्य न केल्यामुळे तणावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे संतापलेल्या स्थानिकांनी सहा मार्च रोजी कुरुंदवाड बंदची देखील हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसांपासून कुरुंदवाड नगरपालिकेत तणावाचे वातावरण असून आज सामान्य नागरिकांनी नगरपालिकेला घेराव घालत प्रशासनाला याचा जाब विचारला. यानंतर पार पडलेल्या बैठकीत कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी चव्हाण यांनी शहरातील सर्वपक्षीय कृती समितीने केलेल्या मागणीनुसार यात्रेतील दर फलक व जागेसंदर्भातील मागण्या मान्य केल्या.
दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री निमित्तानं आपल्याकडे कृष्णा वेणी यात्रा भरत असते. त्याच्यामध्ये आपल्याकडं स्टॉल्स, प्रदर्शन आणि पाळणा याकरिता जागा अलॉट केल्या जातात आणि त्याचे लिलाव वगैरे केले जात असतात. तर यंदाच्या वर्षी आपण पाळण्याचा लिलाव केला होता आणि त्याच्यासाठी अर्ज मागवलेले होते. मात्र शहरातील नागरिकांच्या वतीनं अशी विनंती करण्यात आली की तो फेर लिलाव करण्यात यावा आणि जास्तीत जास्त लोकांना त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावं. त्याच्यामध्ये दुसरी विनंती अशी पण होती की लकी ड्रॉ पद्धतीने करण्यात यावं आणि तिसरी विनंती अशी होती की समांतर यात्रा भरवण्यासाठी दुसरीकडे एका जागेमध्ये त्यांना एनओसी देण्यात यावी. तर नागरिकांशी झालेल्या चर्चेमध्ये असा मार्ग निघाला की जी शिल्लक राहिलेली दोन एकर जागा आहे जी पाळणेवाल्यांसाठी अलॉट केलेली आहे त्याच्यामध्ये चार भाग केले जातील आणि चार भागांसाठी प्रत्येक व्यक्तीला अर्धा अर्धा एकर मिळेल अशा पद्धतीनं लकी ड्रॉ काढले जातील. चार जागांसाठी लकी ड्रॉ आपल्याकडे काढले जाणार आहेत. तरी सर्व पाळणाधारकांना विनंती आहे की त्यांनी या लकी ड्रॉ मध्ये भाग घ्यावा. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याकडे ह्याचं रजिस्ट्रेशन असणार आहे. एका जागेसाठी अर्ज भरत असताना आणि म्हणजे मागणी करत असताना लकी ड्रॉ मध्ये भाग घेत असताना साठ हजार रुपये एवढी रक्कम आपल्याला यात्रा कमिटीकडे भरावी लागणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्या लिलावामध्ये म्हणजेच आपल्या लकी ड्रॉ मध्ये भाग घेता येणार आहे. जे लोक रजिस्ट्रेशन करतील त्यांची चिठ्ठी त्या लकी ड्रॉ मध्ये टाकण्यात येईल आणि ज्या व्यक्तींना ते लकी ड्रॉ निघतील त्या चार व्यक्तींना ते चार भाग हे दिले जाणार आहेत आणि ती रक्कम जमा करून उर्वरित लोकांचे पैसे हे संपूर्णतः परत केले जातील. त्याच्यामध्ये नागरिकांच्या वतीनं आलेली जी विनंती आहे त्याच्यामध्ये अशी विनंती होती की कोणत्याही म्हणजे जे पाळण्यामध्ये जे काही आयटम्स लावले जाणार आहेत कुठल्याही आयटमचा रेट हा चाळीस रुपयापेक्षा जास्त नसावा. गोरगरिबांना त्याचा फायदा व्हावा, त्यांना त्याचा उपभोग घेता यावा, यासाठी रेट कमी करावा. तर ज्या पाळणेधारकांना जास्तीत जास्त चाळीस रुपये रेट मान्य असेल त्यांनी ह्या लकी ड्रॉमध्ये भाग घ्यावा ही विनंती.
लोकांचा आभार मानतो की हा माझ्या पाळण्यासाठी व्यवसायासाठी सगळं गाव हे आज एकीकडे एकी झाले. आणि मी ह्या यात्रेमध्ये माझी तिसरी पिढी आहे आत्ताची. पहिलं स्टार्टिंगला आमच्या आजोबा इथं लाकडी पाळणं आणत होतं, त्यानंतर वडील आणलं, त्यानंतर मी आता ही आलवलंय. आता मी पण पंधरा वीस वर्षाला कंटिन्यू मी येतोय. तरी मी तर नगरपालिकेला अठ्ठावीस तारखेला सुद्धा आलो होतो, सत्तावीस तारखेला आलो होतो. तिने म्हटली आमची जागेचं फायनल नाही आहे, तुम्ही या, आम्ही जागा फायनल झालो तुम्हाला फोन करतो. आमची फोन नंबर तिने घेतली. आम्ही एकोणतीस तारखेला इथं डायरेक्ट आल्यानंतर नाही मी दिले म्हटलं टेंडर आम्हाला. तर दिले म्हटलं ना साहेब, आम्हाला विचारलंच नाही का दिलं तुम्ही. तर नाही म्हटलं आम्ही टेंडर पद्धत काढले, पेपरमध्ये दिलो आणि आमचा विषय संपला म्हटलं. तिने पेपर तुम्ही वाचला नाही साहेब, आमच्या गावाकडे ते पेपर येत नाही, लोकल पेपर आम्हाला माहीतच नाही, नाही ते आम्ही तुझ्यावर काही करू शकत नाही म्हटलं. पण नाही करून आम्ही गावाकडे लोकांच्याकडे जे जुने लोक होती यात्रेमध्ये येत असेल त्यांना प्रत्येकाला विनंती केली, जाऊन आम्ही भेटलो. आम्ही तर भेटल्यानंतर ते गाववाले म्हटलं आम्ही सहकार्य करूया की तुमच्या गावाचा आम्ही एवढ्या गोष्टी सहकार दिलाय, आम्ही विजापूर तुम्हाला सहकार्य करून काय तर जागा उपलब्ध करून देतो. मग तिने सगळ्यांच्या मानून आम्ही त्यांच्या गावात म्हणले की आमच्या गावावर रेट कमी लावा, तर आम्ही म्हणलो तीस रुपये चाळीस रुपये लावायला मी तयार आहे. एवढा आभार मी सगळ्यांचा मानून म्हणतो.
आणि यानंतर हा तिढा आता सुटला आहे. त्यामुळे सालाबादप्रमाणे होणाऱ्या कृष्णा वेणी यात्रेचा मार्ग आता मोकळा झाला असून गेल्या काही तासांपासून तणावाची स्थिती असली तरी आता मात्र स्थिती नियंत्रणात असल्याची माहिती समोर आली आहे. Live Marathi साठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.